हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी, तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी ना कोबी किसते. कोबी किसून झाल्यानंतर टमाटर पण किसणार आहे आणि कांदा पण किसणार आहे. आणि कांदा, टमाटर आणि कोबी कापून घेणार नाही, फक्त किसून घेणार आहे. आणि काय बनवते तुम्ही बघा. मी बनवणार आहे आज ना मॅगी. आणि मॅगी ना मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे, तुम्ही नक्की बघा. आणि मी जे बनवते ना recipe ते नक्की तुम्ही ट्राय करा बघा. तुमच्या पोराला पण आवडेल आणि तुम्हाला पण आवडेल. तुम्ही आवर्जून आवडीने खाणार. आणि हे एक संध्याकाळच्या 4च्या नंतर किंवा सकाळ सकाळ संडेला, सॅटर्डेला सुट्टीच्या पोरांना सुट्टीच्या दिवशी ना हे करून द्या बघा, आवडीने खाईल. इथं सगळं मी किसून घेतलं आणि बारीक चिरून पण 4-5 मिरच्या कापून घेतल्या. आणि इथं बघा मी कढई ठेवली आणि कढईत ना 2-3 चमचे तेल टाकलं. त्याच्यानंतर कांदा खिसलेला कांदा टाकला, टमाटर मिरची हे टाकलं आणि त्याच्यानंतर चांगलं फ्राय केलं आणि लाल गुलाबी रंग येईपर्यंत ना भाजून घेतलं त्याच्यानंतर ना त्याच्यात ना कोबी टाकलं. कोबी पण तेलातच टाकायचं, फ्राय करायचं चांगलं एकदम मस्त गुलाबी रंग येईपर्यंत. बाकी त्याच्यात काही टाकायचं नाही, फक्त कोबी कांदा हेच फ्राय करायचं. आता तुम्ही म्हणत असेल की भाजी बनवते का, भाजी नाही, मॅगी बनवणार आहे. आणि हे गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेतलं. त्याच्यानंतर ना पाणी ॲड केलं आणि पाणी ना मी मोजून नाही टाकलं, अंदाजाने टाकलं. आणि माझ्याकडे ना मॅगीचे 2 पॅकेट आहेत, छोटे छोटे असे पॅकेट आहे, मग तेच त्याच्यानुसार मी पाणी ओतलं आहे. आणि इथं उकळी यायला लागलं ना तर मॅगी मसाला टाकायचा. मॅगी मसाला टाकल्यानंतर मस्त की उकळी आली. आणि इथं बघा 2-2 फोल्ड करून टाकलेत मॅगी. बारीक चिरायचं पण नाही, काय नाही, फक्त असं फोल्ड करून डिप करायचं पाण्यातच. आणि पाणी आटेपर्यंत त्याला शिजवायचं. कच्चं पण राहायला नाही पाहिजे आणि जास्त शिजायला नाही पाहिजे, एकदम गाळ पण व्हायला नाही पाहिजे, मिडियममध्ये शिजायला पाहिजे. इथं बघा मी कसं शिजवते बघा, आणि छान लागते. आणि शिजत आलं ना त्याच्यात ना शेजवान चटणी 2 चमचे टाकायचं, टमाटर सॉस टाकायचं आणि चांगलं एकजीव करायचं. आणि पूर्ण असं शिजल्यानंतर त्याच्यात काय करायचं, त्याच्यात ना वरतून ना बारीक कोथिंबीर टाकायचं कापून. आणि तुम्ही म्हणत असलं हे कसली मॅगी बनवली, तुम्ही एकदा अशी बनवून खावा, तुम्हाला पण खूप आवडेल, आवडीने खाणार तुम्ही पण. आणि मॅगी तर तुम्ही भरपूर खाल्ला असेल, अशा पद्धतीने बनवून खाल्लं ना तुम्ही आवर्जून खाणार. मी तर मला खूप आवडते आणि मला कसं तिखट झणझणीत आवडतं म्हणून ना मॅगी मसाला, सॉरी शेजवान चटणी आणि मिरची पण टाकले आणि वरतून पण टाकणार आहे. आता ना थोडंसं मॅगी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि वरतून ना शेजवान चटणी आणि टमाटर सॉस टाकते. आणि त्याच्यानंतर त्याच्यात ना थोडंसं ना बटर ॲड करते, मग त्याच्यात चीज ॲड करते.
आता मॅगी खायला मस्त छान वाटेल बघा तुम्ही. आता मी आणि कार्तिक इथं खाऊन घेतो, कारण की मला ना ब्लाऊज शिवायचं ना, त्याच्यासाठी मी आज मॅगीच बनवले. आणि इथं बघा मी आणि कार्तिक खाऊन घेतो, त्याच्यानंतर मी ब्लाऊज शिवणार आहे. आज ना तुम्हाला माझी फक्त recipe दाखवणार आहे, कारण की मला ब्लाऊज शिवायचं आहे, त्याच्यासाठी recipe दाखवणार आहे. आता हे आहे संध्याकाळचं टायमिंग आणि सोयाबीन वड्या आहेत ना मी शिजवायला ठेवलेत, उकळून घेतले त्याला. आणि त्याच्यानंतर सोयाबीनची भाजी करायची म्हटलं 2 कांदे, 2 टमाटर आणि 4-5 लसूणच्या पाकळ्या आणि एक अद्रक टाकून ना मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे आणि एक बारीक पेस्ट करते. त्याच्यानंतर इकडे बघा मी कढई ठेवली आहे, कढई 2-3 चमचे तेल टाकलं आणि त्याच्यात ना जिरं टाकलं आणि सगळे खडे मसाले जेवढं माझ्याकडे खडे मसाले आहेत ते सगळं टाकलं. पेस्ट केलेलं सगळं वाटण आहे ना याच्यात टाकून घेते. त्याच्यानंतर एक चमच्याने चांगलं भाजून घेते चांगलं आणि चमच्याने फ्राय करून घेते एकदम चांगलं व्यवस्थित. त्याच्यानंतर बघा त्याच्यात सगळे मसाले ॲड करते, माझ्याकडे जेवढे काय मसाले आहेत सगळे ॲड करते. आणि त्याच्यानंतर स्पेशली त्याच्यात ना गरम मसाला, किचन किंग मसाला हे टाकायचं. आता माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी गरम मसाला फक्त टाकते, बाकी सगळं मसाला ॲड करून भाजून घ्यायचं. आणि ना मसाले ना जळायला नाही पाहिजे म्हणून ना कपलं अर्धी वाटीपेक्षा पण थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यात. आणि ना त्याच्यातच ना मसाले सगळं शिजून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत ना भाजून घ्यायचं. भाजून झाल्यानंतर मसाला सगळे भाजताना मंद आचेवरच भाजायचं, फास्टवर नाही भाजायचं, नाही तर सगळे मसाले करपून जाईल. मंद आचेवरच भाजायचं. आणि सगळं भाजलं आहे आता मी सगळं उकळलेलं ना सोयाबीन त्याच्यात टाकून ना, आणि मला ना लपलपीत पाहिजे, जास्त पाणी पण नाही पाहिजे, जास्त घट्ट पण पाहिजे नाही, लपलपीत म्हणजे पाहिजे. त्याच्यासाठी त्याच्यात मी ना पाणी ॲड करून घेते. पाणी टाकून झाल्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि उकळी येऊन देणार आहे. उकळी आल्यानंतर बघा त्याच्यात बारीक कट करून ना कोथिंबीर टाकते. आणि सोयाबीनची वडी ना मी कापून घेत नाही, तसंच शिजवते आणि तसंच टाकते आणि खूप सुंदर आणि छान लागतं, असं मटणासारखं लागतं. मला तसंच आवडते. आणि बारीक कापून केलं की अजिबात आवडत नाही, मला तसंच आवडतं, मी नेहमी तसंच करते. आणि इथं बघा ते शिजते तोपर्यंत इथं मी चपात्या करून घेते. आणि सोयाबीनच्या भाजीसोबत ना चपाती खूप छान लागते म्हणून मी चपात्या करते मला आणि कार्तिकला, आणि त्याच्या पप्पाला मी भाकरी करणार आहे. मी पण भाकरी खाते, मला पण आवडतं, पण मी जे मला आवडतं भाजी असली ना तर स्पेशली मी ना चपाती करूनच खाते, चपातीबरोबरच मला तसं आवडतं. आणि मेथीची भाजी, शेपूची भाजी असली तर भाकरी खाते, नाहीतर तसं खाते. आणि इथं बघा मी सगळ्या चपात्या करून घेते. आणि कपलं सोयाबीनची भाजी कशी झाली आणि कशी केली मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की मला तसं आवडते, तुम्हाला पण आवडतं आहे का मला नक्की सांगा. आणि तुम्ही कसं करता सोयाबीनची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. इथं ना मी चपाती करून घेते आणि रात्रीचे 2 चपाती राहिले ते पण गरम करून घेते आणि नंतर भाकरी करते कार्तिकच्या पप्पाला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.